Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रुद्र बिल्डर्स डेव्हलपर्स आणि rotary club of Solapur north यांच्या संयुक्त विद्यमाने हृदयात वाजे समथिंग या संगीत संध्येचे आयोजन चार जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात संगीतकार अभिषेक सराफ आणि गायिका तन्वी दाते सोलापूरकरांना मनमोहक आवाजाने सजवणार असल्याची माहिती रोटरीच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी दिली. या पत्रकार परिषदेला कार्यक्रमाचे आयोजक प्रमुख संयोजक आसावरी सराफ, वंदना खोपकर, सुजाता शिंदे यांची उपस्थिती होती.
सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. अ, त्याच्याच अनुषंगाने रोटरी क्लबचे दोन परमनंट प्रोजेक्ट आहेत, तुम्हाला माहिती आहे. दमाणी नगर येथे भैरूरतन दमाणी अ, निवासी अंधशाळा आहे आणि त्याच्याचबरोबर राधाकिसन पोंगरा बधीर शाळा आहे. इथे अ, पण मुलं अ, अ, शिक्षण घेतात. अ, विशेष दिव्यांग असलेल्या या मुलांसाठी अ, खूप छान सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. त्याच्याच शिवाय अ, मुलींसाठी ॲनिमिया चेकअप कॅम्प असतील. आमच्या क्लबमध्ये सोलापुरातील बरेच.